आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बहुजन विकास अभियानाच्या वतीने उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे यांचा वाढदिवस साजरा. जाहीर सत्कार करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. एक संयमी व्यक्तिमत्व, कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून हे उदगीरमध्ये गेल्या अनेक वर्षापासून आपले कर्तव्य बजावत आहेत. त्यांना असेच भविष्यामध्ये उपजिल्हाधिकारी पासून जिल्हाधिकारी पदापर्यंत बढती मिळावी व त्यांच्या हातून सर्वसामान्यांचे कामे व्हावी, अशी अपेक्षा यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते, अभियान प्रमुख संजय कुमार यांनी व्यक्त केली. यावेळी मानसिक पवार, शिवाजी मामा करकाळे, अमोल सूर्यवंशी, रवी डोंगरे, राजकुमार कारभारी, सुनील पाटील, गोरख वाघमारे, शत्रुघ्न वाघमारे, प्रकाश बेळसांगवीकर, उत्तम मारमवार, मनोज सोनकांबळे आदी उपस्थित होते.
त्यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. आमच्या बहुजन विकास अभियानच्या वतीने त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी प्रार्थना मी अल्लाच्या चरणी, भगवान बुद्धाच्या चरणी, फुले शाहू आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर, महात्मा बसवेश्वर, अण्णाभाऊ साठे, सेवालाल महाराज चरणी प्रार्थना करतो. एक उत्तम प्रशासक म्हणून त्या ठिकाणी साहेब आपले कर्तव्य पार पडतात. आमच्या बहुजन विकास साहेबांच्या शुभेच्छा त्यांना अशा आहेत की तुम्ही उदगीरमध्ये काम करत असताना जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती व्हावी आणि गोरगरिबांची कामं आपल्या हातून व्हावेत, ही आम्ही सर्वांच्या वतीने प्रार्थना करतो. जय हिंद.
Thank you.